तर भारत माता की. माझा आवाज जर का आवाज येत नाही, जोरात आला पाहिजे. भारत माता की, वंदे. आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित या गावाचे जे सुपुत्र आहेत, ज्यांची जन्मभूमी आहे आणि गुजरात भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, केंद्रीय मंत्री सन्माननीय CR Patil काका, त्यांच्या सौभाग्यवती म्हणजेच काकू, आपल्या केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, आपल्या खासदार आदरणीय स्मिताताई, आपले व्यासपीठावर उपस्थित जिल्हाधिकारी महोदय आणि या गावाच्या सरपंच ताई आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, एक गावाच्या प्रती आपलं प्रेम कसं असलं पाहिजे की आपले ऋणानुबंध कसे असले पाहिजेत हे शिकावं तर खरं म्हणजे ह्या दाम्पत्याकडून, म्हणजे आदरणीय CR Patil काका आहेत आणि काकू आहेत, गंगा काकू आहेत, या दोघांचं गावासोबतचं जे बॉन्डिंग आहे, त्यांच्या त्यांच्या गावासोबतचं जे बॉन्डिंग आहे ते अनेक वेळा मी अनुभवलं आहे. आपण सगळे अनुभवतोय. आपण अनुभवलं असलं तर बऱ्याच वेळा आपण ज्या गावामध्ये आपण जन्माला आलो आहे त्या मातीसाठी, त्या गावातील जनतेसाठी आपल्या कधी ऋण आहेत आणि प्रत्येक त्यांच्या आयुष्यातून हे ऋण जपण्याचा प्रयत्न करतायत. थेरोडा हे गाव काकूंचं माहेर आहे, त्या गावामध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून अनेक कामं झालेली आहेत आणि आता आदरणीय CR Patil साहेबांच्या माध्यमातून सुद्धा या गावात अनेक कामं होत आहेत. खरं म्हणजे जलसिंचन आणि वॉटर कन्झर्वेशन हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपलं सगळ्यांचं आयुष्य पाण्यावर अवलंबून आहे आणि त्यासाठी पाणी जलसिंचन होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भूजल पातळी आपल्याकडची खालावते आहे आणि भूजल पातळी खालवत असताना अशा तलावांचं पुनरुज्जीवीकरण होणं अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात आदरणीय CR Patil साहेब अत्यंत चांगलं काम करतायत. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आदरणीय रक्षाताई त्यांच्यासोबत आहेत, महाराष्ट्रामध्ये आपले मंत्री आदरणीय गिरीशभाऊ त्यांच्यासोबत आहेत. हे सगळे अत्यंत चांगलं काम करतायत. शासनाच्या माध्यमातून खूप चांगला निधी आपल्याला भेटतोय, परंतु CSRमध्ये म्हणजे कंपन्यांचा CSR निधी घेऊन आपण सोबत खरंच चांगलं काम करू शकतो. त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे हा जो ह्या गावात प्रकल्प सुरू होतोय, हा अत्यंत चांगला प्रकल्प आदरणीय CR Patil साहेबांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं मी या आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय CR Patil साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अपेक्षा आहे का एक माणूस हा स्वार्थी असतो काका, माणूस हा स्वार्थी असतो. तर बाबांचे आणि CR Patil साहेबांचे खूप जवळचे संबंध आहेत.
आणि माझ्या निवडणुकीमध्ये मला ज्यावेळेला विचारण्यात आलं की तुला प्रचारासाठी कोण पाहिजे, त्यावेळेला मी एक बोलू नये, काही विषय राजकारणाचा विषय नाही आहे, मी सांगितलं होतं की CR Patil काका माझ्या प्रचारासाठी आले पाहिजेत. ते दोघं जण आलेत, त्यांनी माझ्याकडे खरोखर वेळ दिला आणि माझ्या मताधिक्यात जो फरक पडला त्याचा तर खूप मोठा वाटा दोघांचा राहिला आहे. त्यामुळे ह्या परिवारामध्ये माझे ऋणसुद्धा आहेत. आणि माझ्या बाबांनी, रक्षाताईंनी, ह्या दोघांनी, गिरीश भाऊंनी एक अत्यंत चांगला असा प्रकल्प या परिसरासाठी आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. VD Patil साहेब त्याच्यामध्ये खूप मेहनत घेत आहेत. तर तो प्रकल्प आहे मेगा रिचार्ज स्कीम, जे खाऱ्या गोटीमधून जे पाणी आपलं तापीपर्यंत, तापीचं पाणी वाहून जातं ते जमवायचं, ते ग्रॅव्हिटेशनल फोर्स ते पाणी त्याला कॅनलद्वारे खाली आणायचं, पर्क्युलेशन टँक बनवायचे आणि भूजल पातळी वाढवायचं, असं ते काम आहे. अत्यंत चांगला असा प्रकल्प आहे. रक्षाताईंच्या माध्यमातून, गिरीशभाऊंच्या माध्यमातून, आदरणीय CR Patil काकांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वात हा प्रकल्प बऱ्यापैकी पुढे गेलेला आहे. माझी आपल्या निमित्तानं विनंती आहे, सगळ्यांच्या या निमित्तानं विनंती आहे, काका हा प्रकल्प झाला तर खरोखर खूप मोठं गिफ्ट या परिसराला आपलं राहणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प पूर्ण व्हावा हीच आपल्याकडे प्रार्थना करतो, आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि या दाम्पत्याचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून खूप अभिनंदन करतो आणि यांचं पुन्हा स्वागतसुद्धा करतो. माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.